नमस्कार. कैलासवासी विलास बांदिवडेकर आंतरशालेय लेदरबॉल क्रिकेट स्पर्धा चषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्याला आता आपल्यासोबत अ, माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ क्रिकेटपटू महेश कांदळगांवकर आहेत. आता ही जी अ, स्पर्धा ज- जी झाली, अंतिम सामना आपण पाहत आहे, आता या स्पर्धेविषयी आपण काय सांगाल?
मागील तीन वर्ष बांदिवडेकर कुटुंबीय, त्यांचे वडील विलास बांदिवडेकर हे पण अ, या क्रिकेट क्षेत्रातले होते आणि त्यांची निधनानंतर त्यांची मुलगी हे त्यांचं कार्य पुढे नेत आहे. तर सतत मागील तीन वर्षे ही टुर्नामेंट घडत आहे. पहिल्या वर्षी काही सहा संघ फक्त शाळांचे संघ होते, नंतर ते अ, बारा का सोळा झाले आणि आता जवळपास चोवीस संघ अ, या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे उत्तरोत्तर याच्यात भरभराट होत आहे किंवा मुलांना त्याचं महत्त्व कळत आहे. बोर्डिंग ग्राउंड हे असं ग्राउंड आहे की आता तुम्हाला माहिती आहे की आम्ही पण त्यावेळी चांगले क्रिकेट खेळत होतो, पण आम्हाला तेवढ्या सुविधा नव्हत्या. पण हे ग्राउंड अशा प्रकारे आहे की ह्या ग्राउंडमधून सुद्धा आता तुम्हाला भारताच्या टीमीपर्यंत जायला तुम्हाला चान्स आहे. अशा प्रकारचे सामने या ठिकाणी होतात. या ठिकाणी एम सी एचे मॅची होतात. एक जी टू विकेट जी बनवलेली आहे ते वानखेडेचे जे मुरकर यांनी जी विकेट बनवली आहे त्याच अ, अ, व्यक्तीने इकडची क्रिकेटची बॅट विकेट बनवलेली आहे. या ठिकाणी रणजीचा एक सामना पण झालेला आहे. त्याच्यामुळे इकडे आता फक्त मुलांमध्ये पोटेन्शियल बघून त्यांना त्याप्रमाणे या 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 मालवणमधून पण पुढे जायची संधी आहे आणि ती संधी या निमित्ताने अ, बांदिवडेकर कुटुंबियांनी या मुलांना उपलब्ध करून दिलेली आहे.
आणि आता हे पाहताना एक अ, क्रिकेटपटू म्हणून जेव्हा आज तुम्ही खेळपट्टीसुद्धा तुम्ही गेली दोन हजार सहापासून आजपर्यंत तुम्ही खेळपट्टीसुद्धा बघत आलेला आहात, म्हणजे आपल्याकडे टर्फ झाल्यापासून आताची खेळपट्टीविषयी तुम्ही तज्ज्ञ क्रिकेटपटू म्हणून तुम्ही तुमचं मत काय आहे?
म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की आमचा जन्म थोडासा वीस पंचवीस वर्षानंतर जायला पाहिजे होता, कारण आम्ही जे क्रिकेट खेळलो तो मॅटवर खेळलो. ह्या ग्राउंडची परिस्थिती पण तुम्हाला माहिती होती. इकडे लॉन नव्हतं, खडकाळ भाग होता, फक्त मॅट घालायचं, ते सुद्धा मॅट पूर्ण कधीतरी फाटलेलं असायचं. त्या मॅटवर आम्ही आमच्यासारखे म्हणजे मलाच नको पण माझ्या आमच्या मालवणला असे असे खेळाडू होते की त्यांना जर चांगलं त्यावेळेला मार्गदर्शन आणि अशा प्रकारे टर्फ विकेट मिळाले असते तर ते कुठल्या कुठे पोचले असते. अशा प्रकारचे पोटेन्शियल असलेले व्यक्ती या मालवणमध्ये होत्या. आताची खेळपट्टी ही अ, म्हणजे झाल्यापासून आत्ता आत्ता कुठेतरी या चार पाच वर्षात या ठिकाणी मुलं यायला लागली. आता मध्यंतरी आम्हाला ही खंत होती की एवढी चांगली विकेट बनवूनसुद्धा त्याप्रमाणे इकडे आम्हाला ही अपेक्षा होती की अंडर फोर्टीन अंडर सिक्स्टीनची मुलं या ठिकाणी आली पाहिजेत आणि आता ते खऱ्या अर्थानं सुरू झालेलं आहे इकडे. आता ही ह्या आता टुर्नामेंटला जवळपास तीनशे मुलं, तीनशे अठ्ठ्याऐंशी मुलं म्हणजे टू मच.
तीनशे अठ्ठ्याऐंशी
म्हणजे आता ह्या तीनशे अठ्ठ्याऐंशी मुलांपैकी आजपर्यंत ठीक आहे, उद्यापासून ते काय करणार याच्यावर या सगळ्या आमच्या या आयोजकांचं भविष्य म्हणजे त्यांनी ज्याच्यासाठी केलं आहे ते उद्यापासून करणार आहे. ते उद्यापासून त्याबाबत आपल्याला म्हणजे प्रॅक्टिस चालू ठेवणार आहेत का पुढच्या वर्षी डायरेक्ट टुर्नामेंटला येणार हे उद्यापासून कळणार आहे.
खूप धन्यवाद. तुम्ही जाता जाता एक अ, नकळत त्यांना सर्वांना, क- खेळाडूंना, आयोजकांना आणि संबंधित सर्वांनाच एक सल्ला दिला आहे. धन्यवाद.
Thank you.
हे होते माजी नगराध्यक्ष महेश कांदळगांवकर. त्यांनी आपलं क- कैलासवासी विलास बांदिवडेकर चषकाच्या अंतिम सामन्याच्या दरम्यान त्यांनी आपल्याशी साधलेला हा संवाद आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.